या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
वेदगंगा नदीला आलेल्या पुरामुळे मुरगुड परिसर आज अक्षरशः बेटासारखा झाला. शिंदेवाडी, निढोरी, गडहिंग्लज अशा सर्व मार्गावर पाणी आल्याने मुरगुडचा संपर्क तुटला. अवजड वाहनं, टँकर आणि ST buses इथेच अडकून पडल्या आहेत. त्यामुळे वाहनधारक आणि प्रवाशांची चांगलीच गैरसोय होतीये. गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वेदगंगा नदीला आलेल्या पुराच्या पाण्यानं शिंदेवाडी आणि निढोरी जवळचे रस्ते जलमय झाले आहेत. त्यामुळे मुरगुड निपाणी आणि मुरगुड मुडातिट्टा राज्यमार्ग ठप्प झाला आहे. सर पिराजीराव तलावाच्या सांडव्यातून वाहणारे पाणी मुरगुड गडहिंग्लज मार्गावर आल्याने तो मार्गही बंद झाला. सर्वच मार्ग बंद झाल्याने मुरगुडमध्ये अनेक वाहने अडकून पडली आहेत. रात्रीच्या अंधारात पुराच्या पाण्यात अडकलेला मालवाहू ट्रक सामाजिक कार्यकर्त्यांनी बाहेर काढत मदत केली. कर्नाटक, गोवा आणि कोकणकडे जाणाऱ्या वाहनांना पर्यायी मार्ग नसल्यामुळे त्यांची वाहनं 2 दिवसापासून मुरगुडमध्येच थांबलेली आहेत. ST वाहतूक ठप्प झाल्यानं प्रवाशांची मोठी कुचंबना झाली आहे. उपचारासाठी मुरगुडमध्ये येणाऱ्या रुग्णांचीही गैरसोय होतीये. गंभीर रुग्णांना कोल्हापूर निपाणीकडे हलवणं अवघड झाल्यानं आता रुग्णांना ने आण करण्यासाठी बोटीची आवश्यकता भासत आहे.